एका गाव खेडेगावामध्ये एक जण बुवा नेहमी राहत असे. तो बुवा राहायचा कसा, सकाळी स्नान संध्या करायचा, काकड आरती करायचा, दुपारी माधुकरी मागून आणायचा, माधुकरी दार लावून गप बसायचा. लोकांमध्ये अफवा अशी उठली, बुवा रात्री बाहेर काय येत नाही कधी. एक 10-12 वर्षी बुवा कधी बाहेर रात्री कोणाला दिसला नाही. त्यापैकी एक जण काय म्हणाले, तो दारू पीत असला पाहिजे बा, बुवा रात्री दारू पीत असला पाहिजे म्हणून बाहेर येत नाही. एक जण म्हणाला, असं म्हणू नये बाबा, तो महामोठा साधू आहे, चांगला मनुष्य आहे, त्याला रात्री देव भेटतो आणि देव गोष्टी बोलत बसतो. आता तो काय करतो ते कोणालाच माहिती नाही, ते कोणी पाहिलंच नाही, पण आपापल्यावरून लोकांनी पाहिलं. लोकांना शक्यता काय वाटली, दारू पिणं शक्य देव भेटण्यापेक्षा, नाही का. तो ज्ञानी दारू पितो म्हणाला, देव भेटतो म्हणाला, जे भाविक होते तो देव भेटतो म्हणाला. त्या जगाच्या ओळखुनीवरून मी कसा आहे ओळखता येणार नाही, पण माझ्यावरून जग कसं आहे मात्र ओळखता येईल. भक्ताचं लक्षण सांगताना सर्वभूती भगवंत पाहावा असं सांगतात. माझ्याच भगवंत नसेल जगात कुठे भगवंत नाही, तर माझ्यामुळे भगवंत यावा ही खटपट करणं जरूर आहे. आम्ही जगाला सुधारण्याच्या नादी लागण्यापेक्षा माझा मी जर सुधारलो तर जग सुधारलं मला हरकत नाही, नाही का. एक भाग जर आम्ही सुधारला तर गावाचा थोडासा भाग सुधारू की आपण, तेव्हा माझा मी सुधारणं हे खरं जरूर आहे.